विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत वर्ग आठवा स्कॉलरशिप गणित प्रकरण आहे वर्ग वर्गमूळ स्वाध्याय 8.1. मी एक एक प्रश्न बोर्डावरती सॉल्व करून दाखवेल. माझ्याकडे पुस्तक आहे, मी पुस्तक वाचल, क्वेश्चन वाचल. जर छोटा असेल प्रश्न तर कॅल्क्युलेशनचं मी लिहून दाखवेल, मोठा असेल तर रीड करून दाखवतो आणि त्याच्यामधल्या कंडिशन समजून सांगतो. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न काय आहे. स्वाध्याय 8.1 मधला पहिला प्रश्न असा आहे, नंबर 1ला वर्गमुळामध्ये 12चा घातांक 3m - 2 बरोबर 12चा वर्ग. तर आपल्याला <clears throat> हा जे इथं यम दिसाला यम, तर यम बरोबर किती ही किंमत आपल्याला शोधायची आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा हे एका वर्गमुळामध्ये आहे, वर्गमुळामध्ये हा दोघाचा बेस तर इक्वलच आहे. हा वर्गमूळ जो आहे तो पलीकडे जर दिला तर याचा वर्ग होतो, म्हणजे काय होईल, 12चा घातांक 3m - 2 बरोबर 12चा दुसरा घात, आणि हा वर्गमूळ पलीकडे दिला तर त्याचा दुसरा घात होतो. या दोघाचा वर्ग करत बसायची काही गरज नाही, हाचाच वर्गमूळ पलीकडे दिला वर्ग जातो. 12चा घातांक 3m - 2 बरोबर 12ला 12 बेदुनी 4, घातांकाचा गुणाकार होतो, पायासारखा झाला. जर पायासारखा झाला तर घातांक एकमेकाला बरोबर असतात, म्हणून 3m - 2 बरोबर 4, 3m बरोबर 4ला 4, मायनस 2 पलीकडे जाऊन प्लस 2 होईल, 3m बरोबर 4 आणि 2 6, m बरोबर 6. हा गुणाकाराला तिन्हीकडे भागाकारात आला, 3 1 3, 3 2 6, म्हणजे एमची किंमत किती आली रे, 2 आली. आणि याच्या उत्तरामध्ये ऑप्शन नंबर आहे 2, ऑप्शनला आहे पर्याय क्रमांक 2 मध्ये उत्तर आहे 2. उत्तर बी 2 नंबरला आहे आणि उत्तर बी त्याचं 2च आहे. ओके, पुढचा प्रश्न म्हणजेच प्रश्न नंबर दुसरा. प्रश्न नंबर दुसरा काय आहे लक्ष द्या. इयत्ता सातवीमध्ये जितके विद्यार्थी होते तितकेच रुपये प्रत्येक विद्यार्थ्यांनी वर्गणी दिली. म्हणजे काय, समजा तुमच्या वर्गात 5 विद्यार्थी आहेत तर प्रत्येक विद्यार्थ्याने 5-5 रुपये आणलेत, म्हणजे 5 विद्यार्थ्यांना 5 वेळा 5-5 आणलेत, म्हणजे 5 गुणिले 5, 5 5 25. समजा म्हणायलो हा, हे प्रश्नातलं नाही, समजा म्हणायलो.
त्यामध्ये वर्ग शिक्षकाने आपले 91 रुपये घालून 2116 अंधकल्याण निधीसाठी मुख्याध्यापकाकडे जमा केले, तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी किती रुपये वर्गणी दिली? लक्ष द्या, यानं काय म्हणले, वर्गात 5 विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थी 5 असल्यामुळं प्रत्येक एका विद्यार्थ्यानं 5 रुपये आणलेत. असं 5 वेळा झाले म्हणजे 5चा वर्ग 25, 5 5 25. तर आपण असं समजूत की एक्स विद्यार्थी होते, तर मग प्रत्येक विद्यार्थी एक्सच रुपये घेऊन येईल ना, एक्सच घेऊन येईल. तर हे एक्स गुणिले एक्स किती होईल रे? एक्स वर्ग होईल. वर्ग शिक्षकानं त्याच्यामध्ये किती रुपये ॲड केले रे? 91 रुपये ॲड केले, 91 रुपये ॲड केले. आणि एकूण किती झाले ते मग 2116 रुपये. कधी ॲड झाले तो 91 रुपये ॲड केल्यावर, तर 91 रुपये मायनस करून टाका, 91 रुपये मायनस करून टाका. 6तून 1 काढला 5 उरले. इथला हातचा इथं दिल नाही, चल ठीक आहे, 1मधून 9 जात नाही, इथला हातचा घेतला 11, 11मधून 9 काढले 2 उरले, इथं 0 राहिला, इथं 2 20, इथं काही नाही म्हणजे 20ला 20. तर याचं वर्गमूळ घ्या 25 20, 20 25चं वर्गमूळ इथं 2 भाग करायचे, वर्गमूळ काढता येणं महत्त्वाचं आहे आपल्याला. तर हे 25 कोणाचं असते रे? 5चं असते. आणि 20 काय आहे रे? 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25. मग हे 16 याच्यापेक्षा लहान कोण आहे? 16 आहे, म्हणजे 4चा वर्ग आहे, इथं 4 45. तर उत्तर किती येईल रे आपलं? 45 येईल. ओके, प्रश्न तिसरा, ह्याचा ऑप्शन नंबर आहे 2, ऑप्शन नंबर आहे 2. पुढं तिसरा प्रश्न बघा, तिसरा प्रश्नही महत्त्वाचा आहे. तिसऱ्या प्रश्नामध्ये सांगितले जर 2xचा वर्ग बरोबर वर्गमुळामध्ये 1024 तर x बरोबर किती? काय प्रश्न अवघड नाही, सोपा आहे प्रश्न. काय करायचे, 2xचा वर्गला 2xचा वर्ग 1024 कोणाचा वर्ग आहे किंवा त्याचं वर्गमूळ काढायचे. काही गोष्टी वर्ग पाठ पाहिजे आपल्याला, 30-40 पर्यंत पाठ पाहिजे. आपण 8वी स्कॉलरशिप द्यायलो तर आपल्याला पाठ पाहिजे. तर लक्षात ठेवा, पाठ नसेल तरी आपण काढू शकता. डायरेक्ट वर्गमूळ कसं काढायचं, अवयव पाडून काढता येते पण काढत बसायचं नाही, आपल्याकडे तेवढा वेळ नसतो. डायरेक्ट काढायचं. हे 1024 आहे ना, 1-2 अंक सोडून एक रेष मारायची आणि 24 कोणाचा वर्ग केल्यावर 4 येते रे शेवटी, एक तर 2चा करा किंवा 8चा करा. 2चा वर्ग केला तर 4 येते, 8चा वर्ग केला तर 64 येते. त्याच्यामुळे इथं 4 इथं 4 येते, कोणाचा येते 2चा आणि 8चा, म्हणजे तुम्ही 12चा वर्ग करा शेवटी 144 4 येते. पुन्हा 18चा वर्ग करा 324 4 येते. 28चा करा 22चा करा. ज्याच्या शेवटी एकक अंक 2 किंवा 8 असतो त्याचा वर्ग शेवटी येते 4. म्हणजे आपण समजू 2 तर येईल किंवा 8 तर येईल. पुढचा प्रश्न, इकडे किती आहे रे? 10. मग 10पेक्षा कमी असलेली पूर्ण वर्गसंख्या कोणती आहे? 9 लागलीच, कारण 3चा वर्ग 9 येतो, म्हणजे 3 इथं, इथं 3. मग आता हा आहे 32 आहे का 38 आहे, कोणाचा आहे नेमकं? तर सेंटरचं बघायचं, 35चं काढून. आता 35चा वर्ग कसा काढायचा सर? तर लक्षात ठेवा, ज्याच्या शेवटी 5 आहे किंवा एकक स्थानचा अंक 5 असल्यास वर्ग कसा काढायचा बघा. एकक स्थानचा अंक 5 असल्यास वर्ग काढणे, वर्ग काढणे काय करायचं? समजा 15 आहे, 15चा वर्ग काढायचा डायरेक्ट, 5चा वर्ग करायचा 25. इथं कोण आहे? 1, एकच्या पुढचा अंक कोण? 2 आहे. मग दोघाचा गुणाकार 1 गुणिले 2 2 झालं. आपला 25चा वर्ग शोधायचे, 25चा वर्ग, या 5चा वर्ग करायचा, कोण येतंय? 25. आणि 2च्या पुढचा अंक कोण असतंय रे? 3. 2चा आणि 3चा गुणाकार करायचा, 3 2 6. 35चा काढायचे, 35चा वर्ग, 5चा वर्ग 25, 3च्या पुढचा अंक कोणता आहे? 4, म्हणजे झालं चारित्रिकम 12. हे अशा पद्धतीनं 35चा वर्ग मिळाला आहे मला 1225. तर 1225पेक्षा हा लहान असेल तर याचा असेल, मोठा असेल तर याचा असेल, म्हणजे 1024 32चा होऊ शकतो, कारण की 35चा 1225 व्हायला आहे. जर 25चा 1024 होत असेल, सॉरी 1225 होत असेल तर 38चा कसा होऊ शकतो रे लहान? आता लहानग्याचा मोठा आणि मोठ्याचा लहान असा वर्ग येऊ शकत नाही ना, म्हणजे तो 32चा असतो. तर याचं वर्गमूळ काढलं पोरं तर 32 यायले. हा ज्यासोबत 2 गुणाकारात आहे, इकडे येऊन भागाकारात येईल, म्हणजे एक्स बरोबर 32 भागिले 2, बे एक बे बे एक बे, एक उरला 20 कम 12 16. एक्स वर्ग बरोबर 16 आले, हा वर्ग पलीकडे देऊन टाका. एक्स बरोबर वर्गमुळात 16, म्हणजे एक्स बरोबर आलं उत्तर आपलं 4. ऑप्शन नंबर किती आहे रे? ऑप्शन नंबर 4च आहे याचं पण, ऑप्शन नंबर 4 आणि उत्तर पण 4. वर्ग आणि वर्गमूळ काढता येणं समजणं महत्त्वाचं आहे, याच्यापेक्षा काही अवघड नाही. पुढचा प्रश्न आहे नंबर 4चा, 1296च्या वर्गमुळाच्या वर्गमुळातून. पुढचा प्रश्न, 4 नंबरचं उदाहरण, 1296च्या वर्गमुळाच्या वर्गमुळातून. आता 1296 कोणाचा वर्ग होता किंवा याचं वर्गमूळ काय आहे? 1 2 अंक सोडून याचे 2 भाग करायचे. 6 कोणाचा वर्ग केल्यावर येते रे 6? एकतर 4चा वर्ग करा 16 येते किंवा 6चा वर्ग करा 36 येते. मग असं 14चा वर्ग करा 196 येते, 16चा वर्ग करा 256. म्हणजे 6 कोणाचे येते? एकतर तो 4 असेल, एकतर 6 असेल. याच्या अलीकडं कोण आहे रे? 12 आहे. 12च्या पाठीमागं कोण आहे रे? मग 3चाच वर्ग 9 येतो, 3चा वर्ग 9. मग आताच आपण बघलो की बे 35चं 1225 आला आहे वर्ग 35चा. मग 1225पेक्षा हा लहान आहे का मोठा आहे? मोठा आहे, मोठा म्हणजे हा 36चा होईल. ठीक आहे, 36च्या वर्गचं मूळ, 36चं वर्गमूळ कोण येते? 6 येते. पुढं काय सांगले? 625च्या वर्गमुळाचे वर्गमूळ. आता 625 तर माहीत आहे, याचं वर्गमूळ किती येते रे? 25 येते. आणि याचं वर्गमूळ किती येईल रे मग? 25चं वर्गमूळ 5 येईल. या दोघाचा फरक म्हणलं 1 आलं, 1. ऑप्शन नंबर किती आहे बघा, ऑप्शन नंबर 2 नंबरला आहे, ऑप्शन नंबर 2 उत्तर आहे आन्सर 1. ठीक आहे, काय सांगलं होतं? 1296च्या वर्गमुळातून पुन्हा वर्गमूळ 6 येतं, याच्यामधून 625च्या वर्गमुळाचं वर्गमूळ वजा करायचं होतं. 6तून व 5 वजा केले, उरलं किती? 1 उरलं. पुढचा प्रश्न आहे 5 नंबरचा. 5 नंबरचा काय म्हणतो प्रश्न? 1111, 1111, 4 टाइम्स 1 मध्ये पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या मिळवल्यास 4 अंकी समपूर्ण वर्ग संख्या मिळेल? ह्याचा आपल्याला ऑप्शनमधून उत्तर शोधायचं आहे, त्याच्यामुळं मी ऑप्शन लिहितो -22, नंबर 2ला आहे -87, नंबर 3ला आहे -111 आणि नंबर 4ला आहे -150. तर काय म्हणते माहिती आहे का, या संख्येमध्ये कोणती संख्या मिसळल्यास, ॲड केल्यास आपल्याला एक समपूर्ण वर्ग संख्या मिळेल. पूर्ण वर्ग संख्या कळते ना, 4चा वर्ग 16, 16 पूर्ण वर्ग असते, 5चा वर्ग 25, 25 जी असते ती पूर्ण वर्ग असते. मग मला सांगा, 1111मध्ये हे मायनस 22 मिसळायचे, 1111मध्ये मायनस 22 मिसळायचे आहेत, म्हणजे 1111 प्लस मायनस मायनस 22 होईल. एकमधून 2 जात नाही, इथला हाचा इथं घेतला 11, 11मधून 2 काढले 9. आता हे समसंख्याचे येणार ना उत्तर, 111मधून 22 मायनस केल्यावर, बरोबर आहे. मिसळायचे मात्र इथं साईन मायनस दिले ना. पुढचा ऑप्शन बघा 87, 111 प्लस मायनस 87, कारण की हे मायनस 87 याच्यामध्ये मिसळायचे म्हणून मी हे प्लस केलो, परंतु अपूर्णांकाच्या इंटिजरच्या नियमानुसार काय होते रे, 1111 प्लस मायनस मायनस 87. आता इथलाच इथं घेतला कारण की एकमधून 7 जात नाही, 11तून 7 काढले किती उरले रे 4. ठीक आहे, मग इथं राहिला 0, पुन्हा इथं घेतला 1, 10, 10तून 8 काढले किती उरले रे 2, इथं राहिला 0, 0ला 0, 1ला 1. हाच स्वाध्याय सोडताना बघलो आपण 1024 1 32चा वर्ग होता. ठीक आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर आपलं किती येईल रे 2 येईल. त्याच्यामुळं काही ताण पुढले ऑप्शन काही चेक वगैरे करायची गरज नाही. ठीक आहे, ह्याचा ऑप्शन किती आहे रे, हां ऑप्शन 2 आले याचा. 6 नंबरचा प्रश्न दिलाय, खूप सोपा आहे. वर्गमुळात 136 भागिले वर्गमुळात 1.36 बरोबर किती. आता उत्तर येईल ते तुम्हाला ऑप्शन मी सांगतो किती ऑप्शनला उत्तर आहे ते. काय करायचं रे, दोन वर्गमुळात संख्या आहेत आणि भागाकारामध्ये आहेत तर ते एका भागाकारात येऊ शकतात, म्हणजे वर्गमुळामध्ये 136 भागिले 1.36, बरोबर आहे. नंतर मला हा पॉईंट काढण्यासाठी ह्या संख्येमध्ये 1 2 अंक सोडून पॉईंट आला तर मी वर 2 शून्य घेऊ शकतो, म्हणजे वर्गमुळामध्ये 136 आणि 2 शून्य घ्यायचे आपल्याला, कारण की हा दशांश आपल्याला आहे ना तो काढून टाकायचा आहे, म्हणजे भागिले 136 येईल. 136 एक 136, 136 एक 136 आणि वरले 2 शून्य, म्हणजे उरलं काय रे वर्गमुळामध्ये 100. तर 100चं वर्गमूळ किती येते बे 10. संपलं उत्तर 10. ऑप्शन नंबर आहे 1. ऑप्शन नंबर आहे 1. हे असा सोपा प्रश्न आहे, आपण उघड वसक्याला ताण घेत बसतो. पुढचा 7 नंबरचा प्रश्न आहे. 7 नंबरचा प्रश्न, 7 नंबरचा काय प्रश्न आहे रे, वर्गमुळात 992.1 भागिले 4.
बरोबर किती? काय डोसक्याला ताण घ्यायची गरज नाही. हा काय पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, आपल्याला इंग्लिशमध्ये मिक्स्ड फ्रॅक्शन म्हणतो. त्याला फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करून घेऊ. म्हणजे काय होईल रे फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करून घेताना? 992 गुणिले 4 प्लस 1 म्हणजे 992 गुणिले 4 प्लस 1 हा किती येतो बघू आपण. 4 दुनी 8, 4 नम 36ला 6, हातचे आले 3, 4 नम 36 आणि 3 37 38 39, 39. मात्र हा प्लस 1 करायचा होता म्हणजे काय येईल रे? 3969 उत्तर येईल. ह्याचा मिक्सड अपूर्णांक करताना कसं आपलं पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेला आहे, आपल्याला अपूर्णांक बनवायचे, कसं होईल मग हे? याचा गुणाकार यायला आहे 3968 प्लस 1 म्हणलं तर 3969, 3969 भागिले 4 बरोबर किती? आता एकाच वर्गमुळामध्ये दोघं जण आहेत तर त्याला सेपरेट घेऊ शकतो मी. 3969 भागिले वर्गमुळात 4 आणि डायरेक्ट जरी काढलं तरी काही फरक पडत नाही. चला ठीक आहे, चालते. याचं वरल्याचं आपण वर्गमूळ काढू. 3 9 6 9 1 2 सोडून असे भाग करायचे, दोन भाग शेवटून दोन अंक सोडून भाग करायचे. आणि 9 कोणाचा वर्ग केल्यावर येते रे 9 शेवटी? 3चा वर्ग 9 आणि 7चा वर्ग 49, 9 9 आले ना शेवटी, म्हणजे 3 किंवा 7. आणि इकडं किती आहे बघायचं उरलेलं 39 आहे. 39च्या पाठीमागं कोण आहे रे पूर्ण वर्ग? 39 38 37 36, 36 आहे ना, 36. मग 36चा वर्गमूळ काय? 6. ते लिहायचे तर 6. आता मात्र दोघांपैकी आहे कोणाचं हो? सेंटरचं काढायचं. 65, 65चा वर्ग, 5चा वर्ग 25, 6च्या पुढची संख्या 7, 6 7 42. आता हे जे आहे ना याच्यापेक्षा जर छोटा असेल हा तर 63चा होईल, मोठा असेल तर 67चा होईल. मग 4225 हे 65चा आहे, मग 63चं याच्यापेक्षा लहान येणार आहे ना, आणि याच्यापेक्षा लहानच आहे म्हणजे 63चा आहे. वरी उत्तर यायले 63 भागिले 4चं वर्गमूळ किती रे? 2, बे एक बे, बे त्रिक 6, पुन्हा बे एक बे, 1 उरला, पॉईंट दिला, 1चे 10 झाले, बे पंचे 10, म्हणजे 31.5 उत्तर यायले याचं. 31.5. ऑप्शन नंबर किती आहे याचा? ऑप्शन नंबर 31, 2 ऑप्शन. ऑप्शन नंबर किती आहे? ऑप्शन नंबर 2. ठीक आहे. आठवा प्रश्न पुढचा.
आठवा प्रश्न काय आहे रे? अशा प्रकारचा आहे आठवा प्रश्न. वर्गमुळात 1.96 प्लस वर्गमुळात 2 पॉईंट वर्गमुळात 2.25 प्लस वर्गमुळात 2.89 भागिले वर्गमुळामध्ये 0.002116. बरोबर आहे का रे? 00216. Right, okay okay, very good. चला पुढं काय म्हणले, किती याचं उत्तर? हे एवढं सिम्प्लिफाय करायचे काय नाही, सोपं आहे भाऊ. हे सगळे कशामध्ये इथं बेरजेत आहेत. अगोदर याला बाहेर काढू. काय रे, 196 कोणाचं असते रे? 14चं असते. वर्ग पूर्ण वर्गामध्ये दोन स्थळ दिले की मुळामध्ये किती द्यायचं? एक द्यायचं. इथं 4 असतील तर इथं 2, इथं 6 असतील तर इथं 3, म्हणजे निम निम करायचं. 225 कोणाचं असतंय रे? हा प्लसला प्लस. 225 कोणाचं असतंय? अभि सांग ना, 15चं असतंय. मग इथं 2 दशांश आहे तर इथं 1 येतो. प्लस 289 कोणाचा आहे? 17चा आहे. इथं दोघंच झाले तर इथं 1 येतो भागिले. हे काय भानगड आहे रे आता? हे कोणाचं आहे रे? तर आपण शोधू आपण हे काय आहे ते भानगड. 21 1 6 1 2 केल्या आपण दशांश भाग केल्या. हे 0 0 त्याचं काही विचारात घ्यायचं नाही. 6 कोणाचा आहे ते वर्ग केल्यावर एक तर येते 4चा किंवा 6चा. पाठीमागं कोण आहे रे? 21. 21च्या पाठीमागं कोण आहे रे? 4चा वर्ग 16, म्हणजे इथं 4 इथं 4. मग 44चा आहे का 46चा आहे आपल्याला माहीत नाही. मग सेंटरचा बघायचं, 45चा. 45 5चा वर्ग किती येतो बे? 25. आणि 4च्या पुढची संख्या 5, 4 5 20. मग हा 45पेक्षा हा मोठा आहे म्हणजे 46 असणार आहे. कोणाचा असणार आहे? 46चा. पण उत्तरात लिहायचं कसं? हा वर्ग आहे 46चा, पण किती दशांश द्यायचे इथं? 1 2 3 4 5 6 आहेत तर तिघं जण घ्यायची. 1 2 0 देऊन दशांश. वरल्यांची बेरीज करू आपण. 7 आणि 5 12 आणि 4 16ला 6, हातचा आला 1, 1 आणि 1 2 आणि हातला 1 3 आणि हातला 1 4. परंतु दशांश कुठं देईल रे मी? इथं घेईल. भागिले 0.046. सोपं, दशांश आपण काढून टाकू. इथला 1 आहे, इथं आला तर हा इथला इथं येतो, तरीही अजून याच्याकडे 2 जास्त आहेत म्हणून वर 2 0 घेऊत आपण. 4 6 2 0 भागिले 46, 46 एक 46, 46 एक 46, 2 0 उरले, 100. त्याचं उत्तर किती आलं रे? 100. तर पर्यायामध्ये 100 नाही, पर्यायामध्ये 100 नाही, तर ह्या 100ला मी 10चा वर्ग लिहू शकतो का बे? 10चा वर्ग तर 100 होतो. तर याचं पर्यायामध्ये आहे ऑप्शन नंबर 1ला 10चा वर्ग, ऑप्शन नंबर 1. ओके, ह्याच्यामध्ये 8 प्रश्न होते, 8 प्रश्न सोडवलोत. आणि विशेष हा प्रश्न जे आहे ना 2000 कितीला आला होता? 17ला आला होता परीक्षेला. आणि याच्या अगोदरचा जे प्रश्न होता तो 2023ला आला होता. अशा प्रकारचे प्रश्न येतात. ह्या व्हिडिओमध्ये आपण 8.1 बघितलो आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण 8.2 बघणार आहोत. Okay, thank you for watching.